वंदे मातरम. नमस्कार देशबांधवांनो. आसाममध्ये मणिराम दिवाण म्हणून ओळखले जाणारे मणिराम दत्ता बरुआ हे ब्रिटिश भारतातील एक कुलीन गृहस्थ होते. आसाममध्ये चहाचे मळे स्थापन करणारे पहिले भारतीय चहाचे उत्पादक म्हणून ते ओळखले जातात. सुरुवातीच्या काळात ते ब्रिटिशांच्या ईस्ट इंडिया कंपनीचे सहकारी होते. मात्र चहाच्या व्यापाराच्या नावाखाली आसाममधील लोकांना गुलाम बनवण्याचा ब्रिटिशांचा डाव त्यांनी ओळखला. आसामी जनतेची आर्थिक उन्नती आणि अहोम राजवटीच्या पुनर्स्थापनेसाठी ब्रिटिशांशी वैर स्वीकारलं. आसामी लोकांमध्ये कलिता राजा म्हणून लोकप्रिय होते ते. मणिराम दिवाण यांना अठराशे सत्तावन्नच्या उठावाच्या वेळी ब्रिटिशांच्या विरोधात कट रचल्याबद्दल फाशी देण्यात आलं. ऐकूयात मातृभूमीसाठी फासावर जाणाऱ्या चहा उत्पादक मणिराम दिवाण यांची कहाणी. सोळाव्या शतकाच्या सुरुवातीला उत्तर प्रदेशातील कन्नौज येथून आसाममध्ये स्थलांतरित झालेल्या बरुआ कुटुंबात मणिराम यांचा जन्म झाला. त्यांचे वडील शिवराम दत्ता हे अहोम राजाच्या दरबारात डोलाक्षारिया बरुआ या किताबानं सन्मानित होते. बंगालच्या नबद्वीप येथे मणिराम यांचं शिक्षण झालं. त्यांनी फारशी भाषाही शिकली. मेआमोरिया बंडानंतर अहोम राजवट कमकुवत झाली होती. बर्माने अठराशे सतरा ते अठराशे सव्वीस या काळात आसामवर केलेल्या आक्रमणाच्या वेळी बरुआ कुटुंबानं ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीच्या ताब्यात असलेल्या बंगालमध्ये आश्रय घेतला होता. या युद्धकाळात एक कुटुंब आसाममध्ये परतलं. ईस्ट इंडिया कंपनीनं बर्मीचा पराभव करून यांदोबा तोहाद्वारे अठराशे सव्वीसमध्ये आसामवर ताबा मिळवला होता. मणिराम हे ईशान्य भारतातील गव्हर्नर जनरलचे एजंट डेव्हिड स्कॉट यांच्या अंतर्गत ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनी प्रशासनाचे सहकारी बनले.
वयाच्या बावीसाव्या वर्षी मणिराम यांची deputy captain John Bryan Newfule याच्या हाताखाली रंगपूरचे तहसीलदार आणि शिरस्तेदार म्हणून नियुक्ती करण्यात आली. याच काळात मणिराम यांनी सिंगफो लोकांनी पिकवलेल्या आसाम चहाची माहिती इंग्रजांना दिली होती. नंतर अठराशे तेहतीसमध्ये आसामचे अहोम राजवटीचे मुख्य शासक पुरंदरसिंह यांनी मणिराम यांना आपल्या सेवेत घेतलं. मणिराम हे पुरंदरसिंह यांचे एक विश्वासू सहकारी बनले. चीनी चहाच्या व्यापारावरील मक्तेदारी संपल्यानंतर ईस्ट इंडिया कंपनीनं भारतात चहाचे मळे स्थापन करण्याचा निर्णय घेतला. त्यासाठी लॉर्ड विल्यम बेंटिक यानं एक फेब्रुवारी अठराशे चौतीसला चहा समितीची स्थापना केली. चहाच्या लागवडीच्या व्यवहार्यतेचा अभ्यास करण्यासाठी चहा समितीनं आसामला भेट दिली. तेव्हा पुरंदरसिंह यांचे प्रतिनिधी म्हणून मणिराम यांनी डॉक्टर वालिच यांची भेट घेतली. त्यानंतर अठराशे एकोणचाळीसमध्ये मणिराम हे नाझिरा येथील आसाम टी कंपनीचे दिवाण बनले. तेव्हापासून मणिराम बरुआ हे मणिराम दिवाण म्हणून ओळखले जाऊ लागले. त्या काळात कंपनी अधिकाऱ्यांकडून भारतीयांना मिळत असलेल्या अन्यायकारक वागणुकीमुळं त्यांचे कंपनीच्या अधिकाऱ्यांशी मतभेद झाल्यानं अठराशे चाळीसमध्ये त्यांनी ती नोकरी सोडली. दरम्यानच्या काळात आसाम प्रांत जिंकण्यासाठी बर्माबरोबर झालेल्या युद्धाचा खर्च वसूल करण्यासाठी ब्रिटिशांनी अन्यायकारक करप्रणाली लागू केली. आसामी जनतेचं आर्थिक शोषण सुरू केलं होतं. हे सर्व मणिराम पाहत होते. मणिराम यांनी चहा लागवडीचं कौशल्य संपादन केलं होतं. आसामी जनतेच्या विकासासाठी ब्रिटिश आणि युरोपियन बागायतदारांचा विरोध मोडीत काढत त्यांनी जोरहाटमधील सिन्नमारा येथे स्वतःचा चहाचा मळा विकसित केला. तो आसाममधील व्यावसायिकरित्या चहाचं उत्पादन करणारा पहिला भारतीय चहाचा मळा ठरला. नंतर त्यांनी चहा संशोधन प्रयोगशाळाही उभारली. त्यामुळं स्थानिक आसामी जनतेला रोजगार उपलब्ध होऊ लागला. त्यानंतर मणिराम यांनी चहाव्यतिरिक्त अन्य विविध उद्योगांची उभारणी केली. गरोहत, नागहाट, बोरहाट, सिसीहाट आणि दरंगियाहाट येथे बाजारपेठा उभारल्या. या बदलत्या वातावरणामुळं आसामी जनतेमध्ये मणिराम यांच्याबद्दल आदर आणि विश्वासाची भावना निर्माण झाली. मात्र मणिराम यांच्या वाढत्या व्यापारामुळं ईस्ट इंडिया कंपनीपुढं मोठं आव्हान उभं राहिल्यानं अठराशे पन्नासच्या सुमारास मणिराम यांचं इंग्रजांशी वैर निर्माण झालं.
प्रतिस्पर्धी युरोपीय चहाच्या बागायतदारांच्या विरोधामुळं चहाचे मळे स्थापन करण्यात त्यांना अनेक प्रशासकीय अडथळ्यांचा सामना करावा लागला. अठराशे एक्कावन्नमध्ये शिबसागरचा मुख्य अधिकारी कॅप्टन चार्ल्स हॉलरॉयड यानं मणिराम यांना दिलेल्या सर्व सुविधा जप्त केल्या. त्यामुळं मणिराम आर्थिक संकटात सापडले. आसामी जनतेवरील ब्रिटिशांचा अत्याचार वाढू लागला. कीर्ती, सन्मान, रोजगार गमावल्यामुळं आसामी जनतेची अवस्था अत्यंत दयनीय झाल्यानं त्यांच्यात नैराश्य पसरलं होतं. ते पाहून आसामी जनतेला ब्रिटिशांच्या ईस्ट इंडिया कंपनीच्या गुलामगिरीतून मुक्त करण्यासाठी कंपनीच्या विरोधात न्यायालयीन लढा देण्याचा धाडसी निर्णय मणिराम यांनी घेतला. मणिराम यांनी अठराशे बावन्नमध्ये कलकत्ता येथील न्यायालयाचे न्यायाधीश ए जी मोफॅट मिल्स यांच्याकडं याचिका दाखल केली. त्यांनी न्यायालयाच्या निदर्शनास आणून दिलं की बर्मी लोकांकडून आसाम प्रांत जिंकण्यासाठी झालेला खर्च वसूल करणे हा ब्रिटिशांच्या धोरणांचा उद्देश आहे. परिणामी स्थानिक अर्थव्यवस्थेचं शोषण होत आहे. न्यायालयीन खटल्यांवर होणारा पैशाचा अपव्यय, अन्यायकारक करप्रणाली आणि अफूची शेती सुरू करण्यास त्यांनी विरोध दर्शवला. हिंदूंच्या कामाख्या मंदिरातील पूजाबंदीवरही त्यांनी टीका केली. ब्रिटिशांच्या अत्याचारी वागणुकीमुळं डोंगरी जमातींशी सतत युद्ध होऊन परस्परांचे जीव आणि धन यांचं नुकसान होत आहे. ब्रिटिशांकडून होत असलेली अहोमशाही थडग्यांची विटंबना आणि या अवशेषांमधून संपत्ती लुटल्याचीही तक्रार त्यांनी केली. या सर्व समस्यांवर उपाय म्हणून त्यांनी अहोम राजांचे पूर्वीचे मूळ प्रशासन पुन्हा सुरू करण्याचा प्रस्ताव मांडला. अर्थातच न्यायमूर्ती मिल्स यांनी उत्साहाच्या भारात दाखल केलेली याचिका असं म्हणून ती याचिका फेटाळून लावली. मणिराम एक हुशार पण अविश्वासू आणि कुटील व्यक्ती असल्याचं भाष्य न्यायमूर्ती मिल्स यांनी केलं. त्यानंतर ब्रिटिशांच्या गुलामगिरीतून आसामला मुक्त करून अहोम राजवट पुन्हा सुरू व्हावी यासाठी समर्थन मिळवण्यासाठी मणिराम एप्रिल अठराशे सत्तावन्नमध्ये ब्रिटिश भारताची तत्कालीन राजधानी कलकत्ता येथे गेले. तेथे अनेक भारतीय नेत्यांशी संपर्क साधला, परंतु त्यांच्या पदरी निराशा पडली. अहोम राजघराण्यातील कंदर्पेश्वर सिंह यांच्या वतीनं त्यांनी सहा मे अठराशे सत्तावन्न या दिवशी अहोम राजवट पुनर्स्थापित करण्यासाठी ब्रिटिश प्रशासकांना अखेरची विनंती केली. दहा मे अठराशे सत्तावन्न या दिवशी जेव्हा भारतीयांनी ब्रिटिशांविरुद्ध सशस्त्र उठाव सुरू केला तेव्हा मणिराम यांनीही त्यात उडी घेतली. फकीरांच्या वेशातील संदेशवाहकांच्या मदतीनं त्यांनी कंदर्पेश्वर सिंह यांचे मुख्य सल्लागार पियाली बरुआ यांना सांकेतिक भाषेत पत्रे पाठवली.
या पत्रांद्वारे त्यांनी कंदर्पेश्वर सिंह यांना सिंगाला, दिब्रुगड आणि गोलाघाट येथील शिपायांच्या मदतीनं ब्रिटिशांविरुद्ध बंड पुकारण्याची विनंती केली. त्यानुसार कंदर्पेश्वर आणि त्यांच्या विश्वासू सहकाऱ्यांनी ब्रिटिशांच्या विरोधात कट रचला, शस्त्रे गोळा केली. या बंडाला उर्बीधर बरुआ, मायाराम बारबोरा, चित्रसेन बारबोरा, कमला बरुआ, उग्रसेन गोहेन यांच्यासह अनेक प्रभावशाली स्थानिक नेत्यांनी पाठिंबा दिला. इंग्रजांना पराभूत करण्यासाठी सुभेदार शेख भिकून आणि नूर मोहम्मद यांनी योजना आखली. एकोणतीस ऑगस्ट अठराशे सत्तावन्न या दिवशी नोगोरा येथे शेख भिकून याच्या निवासस्थानी बंडखोरांची भेट झाली. त्यांनी जोरहाटला जाण्याची योजना आखली. तिथं दुर्गापूजेच्या दिवशी कंदर्पेश्वर यांना राजा म्हणून घोषित करण्याचं ठरवण्यात आलं. मात्र कुठंतरी माशी शिंकली. फितुरीमुळं हा कट अंमलात येण्यापूर्वीच उघड झाला. ब्रिटिशांनी कंदर्पेश्वर, मणिराम आणि इतर नेत्यांना अटक केली. मणिराम यांना कलकत्ता येथे अटक करण्यात येऊन काही आठवडे अलीपूरमध्ये नजरकैदेत ठेवण्यात आलं. मणिराम यांनी कंदर्पेश्वरांना लिहिलेल्या काही पत्रांची माहिती मिळाल्यानं विशेष आयुक्त कॅप्टन चार्ल्स हॉलरॉयड यानं ती पत्रं रोखली होती. शिवसागरचा पोलीस अधिकारी हरनाथ परबतिया बरुआ याच्या साक्षीच्या आधारे मणिराम यांच्यावर या कटाचे मुख्य सूत्रधार असल्याचा आरोप ठेवण्यात आला. मणिराम आणि पियाली बरुआ यांना सव्वीस फेब्रुवारी अठराशे अठ्ठावन्न या दिवशी जोरहाट मध्यवर्ती कारागृहात सार्वजनिकरित्या फाशी देण्यात आलं. मणिराम यांच्या मृत्यूनंतर त्यांचे चहाचे मळे जॉर्ज विल्यमसन यांना लिलावात विकण्यात आले. मणिराम यांच्या स्मरणार्थ मणिराम दिवानार गीत म्हणून ओळखली जाणारी अनेक लोकगीतं रचली गेली. गुवाहाटीचं ट्रेड सेंटर आणि दिब्रुगड विद्यापीठाच्या विद्यार्थी वसतिगृहाला मणिराम दिवाण यांचं नाव देण्यात आलं आहे. मणिराम दिवाण यांच्या दोनशे बाराव्या जयंतीनिमित्त सतरा एप्रिल वीसशे तेरा या दिवशी चहा हे भारताचं राष्ट्रीय पेय म्हणून घोषित करण्यात आलं. देशबांधवांनो, रोज सकाळी चहा घेताना मणिराम यांच्याबरोबरच स्वातंत्र्यासाठी बलिदान देणाऱ्या क्रांतीवीरांचं स्मरण करून दिनक्रम सुरू करता येईल. बघा जमतंय का? भारत माता की जय.
Smarangaatha क्रांतिवीरांची पाहत राहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा आणि भारताच्या स्वातंत्र्यलढ्याचा गौरवशाली इतिहास समाजमनात रुजवत राष्ट्राभिमान जागवा. भारत माता की जय.